नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. महाराष्ट्रावर लिहिलेली कविता आहे ही. आणि कविता जर तुम्हाला आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून टाका अशा नवनवीन कविता ऐकण्यासाठी. तर आजच्या कवितेचं शीर्षक आहे माझा महाराष्ट्र. सह्याद्रीच्या कुशीत वसला अभिमानाचा राष्ट्र, शौर्य सौंदर्य संस्कृतीने तेजाळला माझा महाराष्ट्र. कोकण किनारी धडकती सोनेरी लाटा, आंब्याच्या सुगंधाने दरवळती इथल्या वाटा. विदर्भाच्या मातीत संत्र्यांची फुलली बाग आज, शेतकऱ्यांनी घातला मातीला हिरव्या सोन्याचा साज. मराठवाड्याची संस्कृतीत वाहतो, मराठवाड्याच्या संस्कृतीत वाहतो संतांच्या अमृतवाणीचा झरा. औसा पैठण छत्रपती संभाजीनगरमधून वाहते ज्ञानाची अमृतधारा. पश्चिम महाराष्ट्र शूरवीरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, उद्योग शिक्षण आणि संस्कृतीचा भाव असतो इथे प्रत्येकाचा. उत्तर महाराष्ट्र सजला द्राक्षांच्या बागांनी, उत्तर महाराष्ट्र सजला द्राक्षांच्या बागांनी, पवित्र मन होतं इथल्या त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाने. महाराष्ट्राचं हृदय होऊनी वसली मुंबई नगरी, महाराष्ट्राचं हृदय होऊनी वसली मुंबई नगरी, प्रत्येकाने मेहनतीने पूर्ण केली स्वप्ने या सागर किनारी. असंच छत्रपतींच्या आशीर्वादाने उभं राहावं महाराष्ट्रानं, असंच छत्रपतींच्या आशीर्वादाने उभं राहावं महाराष्ट्रानं. जय जय महाराष्ट्र म्हणताना ऊर भरून यावा अभिमानानं, जय जय महाराष्ट्र म्हणताना ऊर भरून यावा अभिमानानं, माझा महाराष्ट्र म्हणताना ऊर भरून यावा अभिमानानं. Thank you so much. कविता आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, एक कमेंटसुद्धा करून टाका. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा कवितेमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.